काँग्रेसचे शहराध्यक्ष असेफोद्दीन बाबा खतीब यांच्या रोजा इफ्तारच्या कार्यक्रमास हजारो हिंदू मुस्लिम बांधवांची उपस्थिती होती. रमजान ईद व त्यानिमित्त राजकीय भाईचारा जपण्यासाठी वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते, नेते यांच्याकडून रोजा इफ्तारीचा कार्यक्रम घेण्यास सुरुवात करण्याअगोदर अंबाजोगाईचे काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष व सर्वांच्या परिचय असलेले असेफोद्दीन बाबा खतीब यांच्याकडून सर्वात अगोदर अंबाजोगाईत रोजा इफ्तारचे आयोजन करण्यात आले आहे. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षीही अखंडितपणे अन्नदान, सामाजिक उपक्रम, कुठलेही कारण असो किंवा नसो, लोकांसाठी आनंदाने अन्नदान करत असतात. हे करण्यात कधीही मागे न राहता आज संपूर्ण अंबाजोगाईतील मुस्लिम बांधवांनी किरमाणी दर्गा प्रांगणामध्ये असेफोद्दीन बाबा यांनी आयोजित रोजा इफ्तारीचा मोठा कार्यक्रम घेण्यात आला. यात लहान मोठे हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांना एकत्रित बसून फळ, आहार, सरबत त्यांच्यासोबत ठेवून सुरुवातीला दुवाचं पठण करण्यात आलं व रोजा इफ्तारीनंतर मुस्लिम बांधवांनी नमाज अदा केली. रमजानचा पवित्र महिन्यामध्ये उपवास करणाऱ्या लोकांना जर उपवास सोडण्यात काय आपण काही मदत केली तर अल्लाह आपणास उदंड आयुष्य देतो. आयुष्यात कुठलीही अडचण अल्लाह येऊ देत नाही. ही जी शिकवण जमलेल्या बांधवांना देण्यात आली. गोरगरिबांना सढळ हाताने मदत करणारे व सामाजिक राजकीय क्षेत्रात सदैव अग्रेसर असलेले तडफदार काँग्रेसचे शहराध्यक्ष असेफोद्दीन बाबा खतीब आवर्जून पुढाकार घेत असतात. रोजा इफ्तारी कार्यक्रमासाठी राजूभाई, समियुद्दीन भाई, कलंदरभाई, रफिकभाई, अफजलभाई, अहमदभाई, फेरोजभाई, आरिफभाई, एजाजभाई यांनी मेहनत घेतली. संग्राम महाराष्ट्राचा न्यूजसाठी अभिजित लोमटे, ambajogai.